भक्त हो नमस्कार. तुळशीला घरातील असे पाणी चुकूनही घालू नका. पूर्ण घरात गरिबी येईल, पूर्ण घर कंगाल होऊ लागेल. याचबरोबर आपण जाणणार आहोत की कोणत्या दिवशी घरातील महिलांनी तुळशीला कधीही चुकूनसुद्धा पाणी घालता कामा नये, नाहीतर येते भारी संकट आणि श्री महालक्ष्मी होते क्रोधित. तर भक्तो पूर्ण माहितीसाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य ध्यान देऊन पहा. शास्त्रांच्या अनुसार जेथे तुळशीचे रोप असते तर तेथील स्थानी साक्षात महालक्ष्मी अस्थायी रूपात वास करत असते. आणि तुम्हाला सांगतो की जी व्यक्ती योग्य रीतीने तुळशीची पूजापाठ आणि देखरेख करते तर नेहमी महालक्ष्मी त्याच्या घरात आपले स्थान बनविते. पण तुळशीच्या काही शास्त्रीय वास्तू नियमांचे तुम्हाला ध्यान ठेवणे आवश्यक आहे. तर अशातच या भक्त हो त्या शास्त्रीय नियमांच्या विषयी मी आपणास सांगण्यास प्रयत्न करतो. नंबर 1, नियमितपणे तुळशीचे दर्शन केल्याने, तिच्या समोर हात जोडल्याने व्यक्तीची सर्व पाप संपून जातात. अशातच त्या व्यक्तीच्या पूर्ण शरीरामध्ये एका नवीन सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, जी त्यास प्रत्येक कार्यात सफल व यशस्वी करते. नंबर 2, शास्त्रांच्या अनुसार तुळशी देवी जर ज्या व्यक्तीवर प्रसन्न होते तर त्या व्यक्तीस रंकापासून राजा बनविते. यासाठीच जो कोणी तुळशीची खऱ्या अंतःकरणापासून पूजापाठ करतो त्यास त्याचे फळ अवश्य मिळते. नंबर 3, तुळशीच्या झाडाला दररोज पूजापाठ आणि सायंकाळी दिवा प्रज्वलित केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. नंबर 4, जर तुमचा धंदापाणी व्यवसाय कमी व मंद चालतोय किंवा मग पूर्णपणे ठप्प झालेला आहे तर अशामध्ये तुम्ही परेशान होऊ नका. प्रत्येक शुक्रवारच्या दिवशी तुळशीच्या रोपाला कच्चे दूध घालत राहा. तुमची समस्या लवकरच दूर होईल. तुळशी माता आपल्या भक्तांना कधीही नाराज करत नाही. नंबर 5, जेथे अस्थायी रूपात नियमितपणे तुळशीपाशी दिवा प्रज्वलित केला जातो तर चुकूनही भूत, प्रेत, आत्मा, नकारात्मक वाईट शक्ती त्या घरामध्ये भटकतही नाही. याउलट जेथे पण हे तुळशीचे रोप लावलेले आहे तर त्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर दूरच राहत असते. नंबर 6, जर तुमच्या घरामध्ये पैशांची चणचण राहते आणि घरातील जमापुंजी हळूहळू कमी होत जात आहे तर अशामध्ये तुम्ही तुरंत एक तुळशीचे रोप आपल्या घरी घेऊन यावे आणि नियमित रूपाने तिची पूजा करा आणि पहा या गोष्टीचा चमत्कार.
नंबर 7, 100 पटीने प्राप्तीसाठी श्रीहरी विष्णूच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाला खूपच महत्त्व आहे. बोलले जाते की जर तुमच्यापाशी श्रीहरी विष्णूला भोग अर्पण करण्यासाठी काहीच उपलब्ध नसेल तर केवळ तुळशीचे पान अर्पण करा, ते प्रसन्न होऊन जातात. नंबर 8, जर तुमच्या मुलांना कोणाची वाईट नजर लागली आहे तर यापासून वाचण्यासाठी तुळशीची 7 पाने आणि काळी मिरीची 7 दाणे मुठीत घेऊन मुलांच्या डोक्यांवरून क्लॉकवाईज 7 वेळा उतरवून तुमच्या घराच्या मागील बाजूस ठेवून द्या. सर्व काही ठीक होऊन जाते. नंबर 9, अडचणींच्या समस्यांच्या परेशानीला मुळापासून संपविण्यासाठी आणि आजारपणाला दूर पळविण्यासाठी संध्याकाळ होण्यापूर्वी 4-5 तुळशीची पाने तोडून उशीच्या खाली ठेवून झोपी जा आणि सकाळ झाल्यानंतर त्यातील काही पानांना चावून चावून खावे. हळूहळू तुमच्या सर्व समस्या संपून जातील. हा नियम आत्मसात करा आणि चमत्कार पहा. नंबर 10, ज्योतिषशास्त्राच्या अनुसार बोलले जाते की तुळशीची माळ गळ्यात धारण केल्याने त्या व्यक्तीचे बुध आणि गुरुग्रह बलवान होतात. तसेच या माळेस घातल्याने सर्व प्रकारची सुखे मिळू लागतात आणि कधी कोणती वाईट नजरही लागत नाही. फक्त हो, येथे थोडे ध्यान द्या की तुळशीची माळ धारण करण्यापूर्वी तिला गंगाजलाने धुतले पाहिजे व त्यास धुपविलेही पाहिजे. नंतर विष्णू मंदिरात जाऊन मूर्तीला स्पर्श करून तिला गळ्यात घातले पाहिजे. जे लोक हे माळ घालतात त्यांना मांसाहार, दारूचे सेवन करणे सोडून दिले पाहिजे. नंबर 11, जर तुमचे प्रत्येक कार्य अयशस्वी होत राहते तर अशावेळी तुम्ही या तुळशीच्या रोपाच्या मुळांना घेऊन यास गंगाजलाने धुवावे. त्यानंतर यांची योग्य रीतीने पूजा करावी आणि मग यास एका पिवळ्या फडक्यात बांधून देवघरात ठेवून द्यावी. हळूहळू तुमच्या सर्व समस्यांचा अंत होऊ लागेल. नंबर 12, जो व्यक्ती तुळशीच्या पावडरचा उपयोग करतो तर तो नेहमी भयानकपेक्षा भयंकर आजारांपासून वाचून राहतो. तुळशीची पावडर काही अनेक प्रकारच्या आजारांना मुळापासून नष्ट करते. नंबर 13, जी व्यक्ती अंतःकरणापासून खऱ्या श्रद्धाभावाने तुळशीचा विवाह करते तर सर्व देवी देवतांची कृपेचा त्यावर वर्षाव होतो. तुळशी माता त्याच्यासोबत राहते आणि त्या व्यक्तीची जी काही बिघडलेली कार्यांची कामे आहेत त्यांना पूर्ण करू लागते.
नंबर 14, तुळशीला कोणत्या दिशेस ठेवावे? वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप लावण्यासाठी उत्तर पूर्व दिशेची निवड केली जाते. नंबर 15, तुळशीचे रोप जर कधी घरी आणता तर गुरुवारीच आणावे आणि सकाळच्या वेळेतच लावावे. तसेच या गोष्टीचे विशेष ध्यान ठेवा की तुळशीला कधीही घाण किंवा अशुद्ध पाणी घालू नये. फक्त ताजेतवाने साफ व स्वच्छ पाण्याचाच उपयोग करा. जे पाणी पिण्यायोग्य नसेल तर त्याचा उपयोग करूच नका. तसेच भक्त हो, याशिवाय काही अजून गोष्टींच्याकडे ध्यान देणे आवश्यक आहे. त्या गोष्टी ह्या की जर तुम्ही तुमच्या घराच्या छतावर तुळस ठेवली असेल तर निश्चितचपणे तुमच्या घराच्या उत्तर दिशेला मुंग्या येण्यास सुरू होतील. तसेच घराच्या उत्तर दिशेला कुठे ना कुठे भिंतीला चर जाण्यास सुरुवात होईल. ज्या लोकांच्या घरी कधीच तुळशीचे रोप नसते तेथील स्थानी किंवा घराच्या परिसरात कबुतरे आपली घरटी बनवितात आणि हे वाईट केतूची निशाणी मानली जाते. ध्यान देण्यासारखी गोष्ट ही आहे की दक्षिण पश्चिम दिशेमध्ये नेहमी श्यामा तुळशी ठेवली पाहिजे. या श्यामा तुळशीची पाने एकदम जाड व तांबूस हिरवी असतात. भक्त हो, याला तुळसाही बोलले जाते. या तुळसाला दक्षिणेस ठेवल्याने घराचा वास्तुदोष संपून जातो. सर्वाधिक महिला जो प्रश्न विचारू इच्छित असतात तो हा की काय मासिक पाळीच्या दरम्यान तुळशीला पूजू शकतात, तुळशीला पाणी घालू शकतात, तिला स्पर्श झाल्यास काय होते इत्यादी वगैरे. तर भक्त हो, याविषयी सांगायचे झाले तर मासिक पाळीच्या दरम्यान स्त्रिया अपवित्र असतात. त्यामुळे मासिक पाळीच्या दरम्यान काही कामे अशी आहेत ज्यांना करू नये, जसे की लोणच्याला हात लावू नये, ते खराब होऊन जाते. मंदिर परिसरात चौकात जाऊ नये, याने वाईट शक्तींची नजर लागते. तसेच अशा अवस्थेत झाडांना पाणीही घालू नये, याने रोप सुकून जातात आणि कोणतेही धार्मिक कार्यही करता कामा नये. यासाठी तुम्हाला मासिक पाळी दरम्यान तुळशीला पाणीही घालू नये, तुळशी व्रतही करू नये आणि तुळशीच्या जवळही जाऊ नये, नाहीतर तुळस सुकून जाते, तुळस अपवित्र होऊन जाते. भक्तो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोची एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.